Hello friends, Shri Swami Samarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरात आपण कापूर जाळत असतो तर त्याचे फायदे किती. तर अनेक पिढ्यांपासून भारतीय घरघरात उपासनेदरम्यान कापूर हे भक्तीचे प्रतीक आहे. या वस्तूचा सुगंध भक्ती आणि अध्यात्माची भावना जागृत करत असतो. तथापि कापूर आपल्या घरात आणणारे वैज्ञानिक फायदे देखील भरपूर आहेत. केवळ विधीमध्ये त्याचा वापर करण्यापलीकडे घरामध्ये कापूर जाळण्याचे फायदे पारंपरिकपणे नकारात्मकता दूर करण्यासाठी, हवा शुद्ध करण्यासाठी आणि आपल्या घरात शांत वा वातावरण निर्माण करण्यासाठी आपण त्याचा वापर करत असतो. तर कापुराचा प्रभाव उपासनेच्या पलीकडे कापुरांच्या गोळ्यांचे फायदे आणि त्यांचे सार. तर आपल्या राहण्याच्या जागेत सकारात्मक आणि सुखदायक वातावरण आपण याने निर्माण करत असतो. घरामध्ये कापूर जाळण्याचे असंख्य आध्यात्मिक फायदे आहेत, जे सकारात्मकता, शांती आणि तुमच्या घरातून नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचे प्रतीक आहेत. काही हिंदू सिद्धांतानुसार असे केल्याने देवांना प्रसन्नता मिळते. तर कापूर जाळणे हे परमात्म्याशी असलेल्या सुंदर संबंधांचे एक प्रतीक आहे. ज्या पद्धतीने कापूर जाळल्याने कोणताही मागमूस शिल्लक राहत नाही, म्हणजे थोडक्यात नकारात्मकता शिल्लक राहत नाही. त्याचप्रमाणे स्वतःचा अभिमान नष्ट करणे आणि स्वतःला पूर्णपणे देवांना समर्पित करणे हे या विधीद्वारे आपल्याला दिसते. वैज्ञानिकदृष्ट्या कापूर जाळण्याचे फायदे हे आहेत की ते केवळ हवा शुद्ध करण्यास मदत करत नाहीत, तर आपल्याला आनंदी आणि निरोगी जीवन जगण्यास देखील मदत करते. कापूर जाळण्याचा मजबूत सुगंध आश्चर्यकारक आहे, कारण तो जीवाणू आणि विषाणू नष्ट करण्यात मदत करतो, ज्यामुळे आपले वातावरण स्वच्छ आणि निरोगी बनते. तर घरामध्ये कापूर जाळण्याचे आपण काही फायदे बघणार आहोत. घरामध्ये कापूर जाळण्याचे फायदे एकत्रितपणे संकलित केले आहेत, जेणेकरून आपल्याला या माहि ही जी माहिती आहे तर ही आपण सहज आपल्याला कळून जाईल. नकारात्मक व्हाईब्सपासून आपल्याला मुक्ती मिळते. पहिली गोष्ट म्हणजे वास्तूनुसार कापूरमध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची आणि त्यांच्या उपचार शक्तींनी वातावरण शुद्ध करण्याची क्षमता असते. तर यामुळे घरगुती आनंद, संपत्ती आणि सुसंवाद मोठ्या प्रमाणात आपला सुधारत असतो. शुद्ध कापूर घरच्या घरी विविध रोमांचक मार्गांनी वापरला जाऊ शकतो. घरामध्ये कापूर जाळण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे आरती करताना.
तुम्ही नुकतेच पूर्वी राहत असलेल्या घरात राहिल्यास ऊर्जा ताजेतवाने आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी वास्तू काही कापूर जाळण्याचा सल्ला देते. म्हणजेच काय, आपण ज्या वेळेस आपण आरती करतो आणि त्यावेळेस आपण पहा ज्यावेळेस कापूर जाळतो त्यावेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये कितीतरी प्रसन्न वाटते, अगदी खूप फ्रेश वातावरण वाटते. अगदी जी हवा असते तर त्या हवेमध्ये देखील अगदी प्रसन्नता असते. तर त्यानंतर म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे चांगले भाग्य आणि यश आणते. तर रात्रीच्या वेळी घराच्या आग्नेय दिशेला आपण कापुराच्या गोळ्या जाळल्याने आपल्या घरात समृद्धी येते आणि वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अनुकूल नक्षत्र स्थान आपली समृद्धी वाढवू शकते. तुपात कापूर जाळल्याने तिन्ही दोष संतुलित होऊन सुसंवाद पुनर्संचयित होतो. जर तुम्हाला घरामध्ये पैशाची समस्या येत असेल तर दररोज दोन लवंगा कापूर सोबत जाळण्याचा प्रयत्न करा आणि धूर घरभर हलवा. म्हणजे आपण जशी धूप देतो पूर्ण घरामध्ये त्याच पद्धतीने तो धूर घरभर द्या. तसेच दिवाळीच्या दिवशी ते आजूबाजूला रेंगाळत असलेल्या कोणत्याही वाईट कंप किंवा आत्म्याचा पाठलाग करते. तुमच्या घराला वाईट शक्तींपासून मुक्त करण्यासाठी कापूर जाळून तुम्ही असे वातावरण तयार करत जा जे तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि चांगले आरोग्य अगदी आकर्षित करेल. त्यानंतर म्हणजे वास्तुतत्वानुसार घर बांधले नसल्यास रहिवाशांना काही समस्या येऊ शकतात, म्हणजे येतात. तर वास्तूच्या तत्वानुसार डिझाईन केलेले नसलेल्या जागेत वास्तुदोषांचे परिणाम कमी करण्यासाठी आपण कापूर गोळ्या वापरल्या तर खूप उत्तम. असा सल्ला दिला जातो की कापूर गोळ्या एखाद्याच्या पर्यावरणास कोणत्याही हानिकारक ऊर्जेपासून वाचवण्यासाठी वापरल्या जाव्यात. सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी बाथरूममध्ये किंवा समोरच्या प्रवेशद्वारामध्ये कापुराच्या गोळ्या ठेवल्या जाऊ शकतात. विशेषतः जर हे क्षेत्र वास्तुतत्वानुसार बांधले गेले नाहीत. म्हणजे काय, एखादे घर जर समजा वास्तुशास्त्रानुसार जर बांधले गेलेले नसले तर त्यामध्ये असं अप्रसन्न अप्रसन्नता आपल्याला वाटत असते. म्हणून आपण काय करायचं आहे, डेली आपण जसे काही सकाळ संध्याकाळ आरती करतो त्यावेळेला, आणि जर तुम्ही आरती जरी ज्या दिवशी करणार नाही त्यावेळी देखील तुम्ही कापूर जाळून पूर्ण घरभर तुम्ही धूर देऊ शकता. त्याने आपल्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटते आणि ती हळूहळू वास्तू अगदी प्रसन्न होते. दुसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक शक्तीपासून मुक्तता होते. त्यानंतर म्हणजे वास्तूनुसार घरामध्ये कापूर ठेवल्याने कौटुंबिक सौहार्द उत्तम राहते. मतभेद आणि भांडणे यांचा कुटुंबे आणि जोडप्यांमधील नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम जो होऊ शकतो भांडणामुळे, तर तो कापूर जेव्हा घरी वापरला जातो तेव्हा त्याचे अनेक फायदे आपल्याला दिसून येतात, जसे की मन स्वच्छ करणे, मूड सुधारणे आणि ताजेपणाची भावना प्रदान करणे. हे परिणाम संघर्षाची शक्यता कमी करण्यासाठी योगदान देऊ शकते. वैवाहिक संघर्षाची समस्या असल्यास दररोज रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात कापूर पेटवण्याचा प्रयत्न करा. दुसरा पर्याय म्हणजे खोलीच्या कोपऱ्यात कापूरची जोडी ठेवणे. जेव्हा ते आकाराने लहान होतात तेव्हा त्यांना बदलण्याचे लक्षात ठेवा, म्हणजे ते बदलून तुम्ही परत दुसरी जोडी तिथे ठेवू शकता. असा विश्वास आहे की यामुळे पती पत्नीमधील नातेसंबंध जुळण्यास खूप मदत होते, जो घरामध्ये कापूर जाळण्याचा एक भरपूर मोठा असा हा फायदा आहे. तर घरामध्ये कापूर जाळणे तणाव आणि चिंता दूर करण्यासाठी ओळखले जाते, ज्यामुळे आधुनिक जगातील सर्वोत्तम फायदे आहेत. कापूर हा नैसर्गिकरित्या आढळणारा पदार्थ आहे, जो त्याच्या मजबूत मेंथॉलसारखा वास आणि विविध उपचार गुणधर्मांसाठी ओळखला जातो. तो जळल्यावरती ते बरे कर बरे करण्याचे गुणधर्म स सक्रिय करते, ज्यामुळे तुमच्या घरात दैवी शांततेची भावना निर्माण होते. या क्रियाकलापा कल्पात गुंतल्याने तणाव पातळी कमी करण्यात आणि तुमचा मूड सुधारण्यास अगदी इझिली एकदम मदत आपल्याला होते. कापूर त्याच्या उत्कृष्ट गुणधर्मामुळे सामान्यतः रूम फ्रेशनर म्हणून वापरला जातो. सुवासिक मिश्रण तयार करण्यासाठी तुम्ही कापूर पावडरमध्ये ठेचून नंतर त्यात काही चमचे लॅव्हेंडर तेल घालून त्याचा स्प्रे बाटलीत मिश्रण ठेवा आणि घरभर विशेषतः बाथरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात एक शिंपडा थोडंसं असा त्याचा स्प्रे करा, जेणेकरून एक अगदी आनंददायी सुगंध सोडण्यासाठी ते आपल्याला सु शिंपडायचे आहे आणि त्याने आपल्याला अगदी प्रसन्न वाटते. कापूर जाळणे, कापूर पावडर पाण्यात मिसळून देखील आपल्याला आपण मजला स्वच्छ करण्यासाठी वापरल्याने सकारात्मक वातावरण तयार होण्यास अगदी मदत होते. कापूर जाळणे जंतू आणि कीटकांना दूर ठेवण्यास मदत करू शकते, त्यांना आपल्या घरापासून दूर ठेवण्यासाठी एक प्रभावी पद्धत प्रदान करते. मुंगीच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी तुम्ही थोड्या प्रमाणात कापूर पाण्यात विरघळू शकता आणि नंतर ते मिश्रण प्रभावित भागावरती शिंपडू शकता. कापूर हे डासांपासून बचाव करणारे कार्यक्षम असल्याचे आढळून आले आहे. मच्छरमुक्त खोली तयार करण्यासाठी तुम्ही डिफ्युजरमध्ये कापूर लावू शकता आणि काही मिनिटांसाठी सर्व दरवाजे आणि खिडक्या बंद करू शकता, जेणेकरून जे बिगा आपल्या घरामध्ये मच्छर झालेली असतील तर ते पूर्ण पा पूर्णतः नष्ट होऊन जातील. तर अशा पद्धतीने जे कापराचे आहेत तर विशेष असे महत्त्व आहे, विशेष असे गुणधर्म आहेत आणि त्याचे आपण जर वेळोवेळी त्याचा जर फायदा घेतला तर ते आपल्यासाठी अगदी खूप खूप उत्तम आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.